मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तयार टॉपला बाही आपल्याला कशा पद्धतीने लावायची आहे आणि बाहीला आकार आपल्याला कशा पद्धतीने द्यावा लागतो, खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बाही लावण्याआधी इथे थोडंसं ओपन करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडासा धागा इथे कट करून घ्यायचा आहे सावकाश आणि सविस्तरमध्ये. हे पहा अशा पद्धतीने. नंतर हे पूर्ण अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा बाजूंचं. हे पहा, थोडंसं इथं ओपन करून घ्यायचं आहे, म्हणजे बाही आपली व्यवस्थित लागली जाते, ते लक्षात घ्या. ह्या बाजूत सुद्धा व्यवस्थित असं ओपन करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पट्टे आलेले आहेत. हे पहा, ही सुईची बाजू आहे आणि आतली ती उलट बाजू आहे, ते लक्षात घ्या. हे पहा, आता इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने ह्याच्यावरती ही सुद्धा सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा सुईची बाजू आहे, ह्याच्यावरती बरोबर अशी दोन्ही सुद्धा आतल्या सुईच्या बाजू झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता बऱ्याच वेळा काय होईल, तुमची बाही जर नाही बघितलं तर एकाच बाजूच्या दोन्ही सुद्धा होऊन जातील, त्यासाठी असं बघायचं आहे, ते लक्षात घ्या. आता इथे बरोबर अशी बाहीची घडी करून घ्यायची आहे. हे पहा, कापडाची व्यवस्थित अशी घडी करून घ्या ह्या बाजूने. ही आपली पूर्ण बंद बाजू आहे आणि कपडा थोडासा असा क्रॉसमध्ये आहे, बघू शकता. क्रॉस असेल तर हे पहा असं सरळ लाईनमध्ये कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने कपडा फक्त बघत जायचा आहे, एका व्यवस्थित लाईनीमध्ये आहे का ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता तुमच्या आवडीनुसार सुद्धा बाहीची उंची तुम्ही ठेवू शकता. आता इथे कपडा 6.5 इंच आहे, 6.5 इंच कपडा आहे, तर आपल्याला थोडंसं इथे फोल्ड करावं लागणार आहे घडी करून, मग नंतर आपण शिलाई देणार आहोत पूर्ण, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे ही बंद बाजूपासून आतल्या बाजूला आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी 1 इंचावरती एक मार्किंग करून घेते. इथून खाली आपल्याला एक 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथं मी एक 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते. ह्या बाजूला 2 इंचावरती एक मार्किंग करून घेते. मुंडा पुढे मागे होत नाही त्यासाठी मार्किंग असतं. इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं वरून आणि इथे मी 2 इंचावरती केलं. आलं का लक्षात? इथं 2.5 इंचावरती केलं आणि इथं 2 इंचावरती केलं, ते लक्षात घ्या. आता इथून तुमचा किती दंडघेर आहे, इथे दंडघेर 6 इंच आहे. इथे मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते. तुमचा किती आहे तो बघायचा आहे. आणि इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन बरोबर आपला कपडा इथे राहत आहे. आता इथे बाहीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथून इथपर्यंत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. 500 पद्धतीने इथून द्यायचा आहे. थोडासा हा उंच असतो आणि अशा पद्धतीने इथपर्यंत असतो. हे पहा बघू शकता, थोडासा असा उंच असतो आणि अशा पद्धतीने इथून देऊन इथपर्यंत आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा झाला पाठीच्या बाजूचा आकार आणि थोडासा इथे खोलगट द्यावा लागतो. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला घ्यायचा, एकदम असं कमी कमी करत वरच्या बाजूला इकडं घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने हा झाला पुढच्या बाजूचा आकार. हे पहा अशा पद्धतीने कमी कमी करत आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा असतो. हे पहा अशा पद्धतीने.
आता पुढच्या बाजूचा म्हणजे खोलगट आकार जोडताना आपल्याला पुढच्या बाजूला येतो, ते लक्षात घ्या. इथे सुद्धा एक ह्या बाजूला मी मार्किंग करून घेते. हे पहा, ह्या बाजूला करू नका, ही पाठीची बाजू असणार आहे आपली, ते लक्षात घ्या. हे पहा, अशा पद्धतीने मी परत एकदा घडी करून घेतलेली आहे. आता इथे बरोबर सर्वात आधी हे दोन्ही सुद्धा पकडून कट करून घ्या. हे पहा, ही बाजू वरची अशा पद्धतीने पहा, बघू शकता. आणि मध्यावरती एक कट मारून ठेवा असा, कारण की बाही जोडताना काय होतं म्हणजे आपल्या लक्षात येतं. आता ह्यामधल्या दोन बाजू मी बाजूला घेते आणि ह्या दोन बाजू बाजूला घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. पहा, हे दोन बाजू आहेत आणि ह्या दोन बाजू आहेत. आता इथे हे पहा, असं व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपली बाही कट झाली, बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आकार सुद्धा इथं आपला व्यवस्थित आलेला आहे. पहा, अशाच पद्धतीने तुम्ही बाही कट करून घ्यायची आहे. आता इथे खोलगट पुढची बाजू आहे, इथे सुद्धा ही खोलगट पुढची बाजू आहे, बरोबर बघू शकता मार्किंग आपलं समोरासमोर इथे आलेलं आहे. वाटतं तर असं थोडंसं डार्क करते म्हणजे समजायला आणखीन तुम्हाला ते सोपं पडेल. हे पहा, ही म्हणजे उंच बाजू असते ना ती पाठीची बाजूची, एवढं फक्त जोडताना लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. टॉप घेते, इथे शोल्डर आहे बघू शकता. हे पहा, शोल्डर बघायचं आहे आपलं. हे पहा, इथे शोल्डर आहे, लक्षात ठेवा. असं ठेवून घ्या बरोबर, कारण की इथे पूर्ण पायपिंग सुद्धा आहे. बाही कशी जोडायची आहे एकदम सोपी पद्धत इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे सुद्धा आपलं पट्टी व्यवस्थित दिसली पाहिजे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, असं ठेवून घ्यायचं आहे बरोबर. आता ह्यातली मी एक बाही घेते. हे पहा, ही पुढची बाजू आहे, लक्षात घ्या, ही पुढची बाजू आहे. हे पहा, अशी ठेवून घ्या. आणि ही टॉपची पुढची बाजू आहे. हे पहा, इथे बटन आहेत, ही टॉपची पुढची बाजू. हे पहा, ही पुढची बाजू अशा पद्धतीने ठेवून घेते, लक्षात घ्या. हे पहा, ही पुढची बाजू अशा पद्धतीने ठेवून घेते आणि टॉपची सुद्धा ही पुढची बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, ही टॉपची पुढची बाजू आणि बाहीची सुद्धा आपली पुढची बाजू मार्किंग केलेली, लक्षात घ्या. आता इथे बरोबर हा मध्य आहे शोल्डरचा, बघू शकता, हा शोल्डरचा मध्य बरोबर आपण इथे मध्य मार्किंग केलेला आहे का, थोडासा कट सुद्धा दिसत असेल. हे पहा, इथं लक्षात घ्या, इथे बरोबर असा ठेवून घ्यायचा मध्य आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायला विसरायचं नाही. इथे अर्धा इंचचं वाटलंच तर मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा अर्धा इंच, हे पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने, एकदम सोपं जाईल. ह्या सुद्धा बाजूला हे पहा बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे जोडायला सोपं पडेल. त्यासुद्धा बाहीवरती अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे पहा, आता शोल्डरचा आपला मध्य आहे, बरोबर असा मध्य ठेवून घ्यायचा. ह्याच्यावरती मार्किंग केलं का त्याच्यावरती थोडंसं पुढे ठेवा, लक्षात घ्या. थोडंसं ठेवताना इथे असा पुढे ठेवा.
म्हणजे हे सुद्धा बरोबर लागलं जाईल तुमचं. इथे ठेवा, हे पहा इथे बरोबर ठेवायचं आहे. इथे सुद्धा अर्धा इंच घ्या. नंतर आपण इथं जोडून झाल्याच्या नंतर इथे सुद्धा आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण. सर्वात आधी इथे अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या. इथे बरोबर असं ठेवून घ्या. हे पहा मध्यावरती ठेवलं मी अशा पद्धतीने. आता इकडे बघायचं आहे, हे पहा असं पकडायचं आहे त्या मार्किंगवरती. हे पहा इकडच्या बाजूला, हे पहा बरोबर आपल्याला जोडायला बाही परफेक्ट पुरते. कपडा बरोबर असतो तो, ते लक्षात घ्या. हे पहा फक्त शिल्लक राहिलं तर राहू द्यात ह्या बाजूला, ते लक्षात घ्या. शिल्लक राहिलं तर राहू द्यात, कट करून टाकता येईल. पण अशा पद्धतीने इथे पायपिंग आहे, पट्टीसुद्धा लावलेली आहे, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, ते लक्षात घ्या. इथं बरोबर असं मध्यावरती ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आणि अर्धा इंच पकडा कपडा, वाटलं तर ह्या बाजूला सुद्धा वरच्या कपड्यावरती अर्धा इंचाचं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडून आता इथे आपल्याला बाही एवढा शिल्लक राहत आहे. बघू शकता माझा सुद्धा ह्या बाजूला. आता इथून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे. आता इथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. बरोबर व्यवस्थित अर्धा इंच पकडायचं आहे, ते विसरू नका. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा हे मार्किंग आहे, हे सुद्धा अर्धा इंच वरचं घ्यायचं, बरोबर अशी जोडत जोडत घ्यायची आहे. एकदम सोपं आहे. म्हणजे आपले वरच्या बाजूची पायपिंग सुद्धा व्यवस्थित राहते आणि आपली बाही सुद्धा व्यवस्थित जोडली जाते, हे लक्षात ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ड्रेससाठी बाही लावण्याची एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा बघू शकता इथे बाही आपली व्यवस्थित जोडली गेलेली आहे. बघू शकता इथे, हे पहा अर्धा इंच बरोबर. आता इथे काय करायचं आहे, हे पहा ह्या बाजूला लक्षात घेत जा. आता इथे बघू शकता हा कपडा, हे पहा आपण इथून शिलाई मारून घेतली, बरोबर आपलं पकडलेलं आहे दोन्ही सुद्धा. हे पहा इथे आता शिलाई मारून घ्यायची. हे ओपन दिसतं का त्याच्यावरती इथे पायपिंग सुद्धा आहे आणि त्यांनी पट्टी सुद्धा लावलेली आहे. त्याच्यावरती बरोबर त्या पायपिंगच्या मधल्या खाचीमध्ये शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे बाही सुद्धा एकदम तुमची दिसायला व्यवस्थित दिसणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने आलेली आहे आपली बाही पूर्ण जोडून झाली. हे पहा म्हणजे दिसायला सुद्धा तुमची बाही एकदम अशी व्यवस्थित दिसते. ह्या बाजूला धागे सुद्धा तुम्हाला दिसणार नाहीयेत. हे पहा इथे आणि इथे आतल्या बाजूला बरोबर आपला अर्धा इंच शिलाईमध्ये गेलेला आहे. हे पहा एवढा कपडा, हे पहा इथे सुद्धा, हे पहा पूर्ण एवढा कपडा आपला बरोबर, हे पहा एवढा शिल्लक ह्या बाजूला राहतो. अर्धा इंच जर आपण व्यवस्थित घेतलं म्हणजे व्यवस्थित तो पॅक होता. अर्धा इंचापेक्षा कमी घ्यायचं नाही, ते लक्षात ठेवा. इथे सुद्धा आपण एक शिलाई देऊन घेतली आणि आत्ताची इथे आपण एक शिलाई देऊन घेतली, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बरोबर आपली इथे बाही जोडलेली गेलेली आहे. बघू शकता इथे, हे पहा त्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि दिसायला सुद्धा एकदम असा व्यवस्थित तुम्हाला आकार सुद्धा दिसेल आणि बाही सुद्धा दिसणार आहे. आता इथे पुढच्या बाजूला काय करायचं आहे, हे पहा इकडची बाजू ही उलट बाजू आहे. आता इथे काय करायचं आहे, थोडीशी अशी घडी करून घ्यायची.
हे पहा, परत एकदा अशी घडी करून घ्यायची आणि इथून पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने एकदम फक्त खेचू नका, व्यवस्थित द्या. हे पहा, परत एकदा अशी घडी करून घ्या, एकसारखी पट्टी तयार होऊ द्या तिथे तुमची. आता इथे सुद्धा व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. हे पहा, अशा पद्धतीने फक्त खेचू नका, हे लक्षात घ्या. हे पहा, अशा पद्धतीने तुमची एकदम व्यवस्थित इथे पट्टी तयार होईल. हे पहा, बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने दुसरी सुद्धा बाही आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे ह्या बाजूची. हे पहा, अशा पद्धतीने हे शोल्डर आहे, लक्षात घ्या. हे पहा, हे शोल्डर आहे. हे पहा, हे शोल्डर आहे. वाटलं तर इथे मी मार्किंग करून घेते, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं पडेल. हे पहा, इथे मी एक मार्किंग करून घेतलं. आता हे शोल्डर आहे, बाही अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा, बरोबर आलेले आहे. ही पुढची बाजू, हे पहा, इथे बटन आहे, इथे कॉलर पण आहे, ही पुढची बाजू आहे, लक्षात घ्या. हे पहा, ही मार्किंग केलेली पुढची बाजू, हे पहा, ह्या बाजूला ठेवून घ्या, कारण की ही सुद्धा आपली पुढची बाजू आहे. ठेवताना बाही आपल्याला अशाच पद्धतीने ठेवावी लागणार आहे, कारण की इथे पट्टी आणि पायपिंग आली, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं हे पहा, इथे सुद्धा आपण एक कट मारून घेतलेला आहे. कट करताना इथं आता ह्या बाजूला अर्धा इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे सुद्धा अर्धा इंचाचं असं मार्किंग करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. आता ह्याच्यावरती सुद्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, पूर्ण घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा इथं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. एवढं तरी तुम्हाला शिलाईमध्ये हे पकडायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं आहे, हे पहा, शोल्डर बरोबर असं, हे पहा, बरोबर असं ठेवून घ्या. हे पण आपण अर्धा इंच मार्किंग केलं आणि ह्याच्यावरती पण आपण अर्धा इंच मार्किंग केलं, ते बरोबर असं अर्धा इंचावरती आणि ह्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने फिरवून बघा, एकदम सोपं आहे. बघा, थोडीशी बाही आपली शिल्लक आहे, राहिली तरी राहू द्यात, पण मध्यापासून बघा, ते लक्षात ठेवा. आता इथून आपल्याला हे जोडायला सुरुवात करूया. हे पहा, बरोबर अर्धा इंच पकडा इकडच्या बाजूला, कारण की पुढच्या बाजूला आपण परत एकदा शिलाई देत असतो. अशा पद्धतीने आता हे जोडत घ्यायची आहे. हे पहा, बरोबर मध्य आला आपला मध्यावरती, त्यासाठी मध्यापासून ना कपडा बघायचा आहे आपला व्यवस्थित आहे का, ते लक्षात ठेवत जा. आता इथे बघू शकता, हे पहा, अशा पद्धतीने हे पहा, एकदम व्यवस्थित आपल्याला शिलाई घेत घेत यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एवढा आता ह्या बाजूला कपडा शिल्लक आहे, बघू शकता. नंतर आपण तो कट करून घ्यायचा आहे, लगेच कट करायचा नाहीये. व्यवस्थित जोडून झाली. आता ह्या बाजूला हे पहा, इथं पकडा, हे ओपनच आहे, लक्षात आलं, कारण की आपण इथून शिलाई मारून घेतली. आता इथे थोडंसं पुढच्या बाजूला पायपिंग आहे, पायपिंगच्या बरोबर मधल्या खाचेमध्ये शिलाई द्यायची, किंवा जर पट्टी असेल तर पट्टीच्या इथे पुढे पुढे अशी शिलाई देऊन घ्यायची एकदम कडेकडेला. हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे तुमची बाहीसुद्धा दिसायला व्यवस्थित दिसणार आहे, ते लक्षात घ्या, आणि व्यवस्थित जोडली जाते. हे पहा, अशा पद्धतीने जोडून घ्यायची, एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आपली बाही जोडली जाते. म्हणजे इथे सुद्धा तुमचं पॅक होणार आणि इथे सुद्धा तुमचं पॅक होऊन जाणार आहे, पटकन ते निघत नाही. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा इकडे सुद्धा कपडा तुमचा व्यवस्थित शिल्लक राहतो. आता इथे पुढच्या बाजूला हे पहा इथं काय करायचं आहे, अशी थोडीशी घडी करून घ्या आणि परत एकदा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे त्याच बाहीप्रमाणे. हे पहा दोन्ही सुद्धा पट्टे एकसारखे झाले पाहिजे ते लक्षात ठेवायचं आहे. इथे सुद्धा हे पहा अशी घडी करून घ्या पुढच्या बाजूला. हे पहा व्यवस्थित फक्त खेचू नका, मग व्यवस्थित होत नाही खेचल्याच्या नंतर. हे पहा अशा पद्धतीने सावकाश घडी करत करत घ्यायचं आहे. हे पहा ही सुद्धा पट्टी व्यवस्थित जोडली गेलेली आहे पुढच्या बाजूची, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने आपली बाही इथे परफेक्ट जोडली गेलेली आहे. बघू शकता आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. हे पहा इथून बघू शकता तुम्ही, ह्या बाजूने सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली इथे बाही जोडलेली आहे. दुसरी सुद्धा बाही तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा बघू शकता इथे दुसरी सुद्धा बाही व्यवस्थित आपली जोडली गेलेली आहे. ही सुद्धा बाही बघू शकता तुम्ही. हे पहा एकदम व्यवस्थित जोडली गेलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, जेवढं शिल्लक आहे आपलं तेवढं व्यवस्थित असं कट करून घ्या. हे पहा ह्या बाजूचं पण घेतलं मी. आता ह्या सुद्धा बाजूचं हे पहा एकावरती एक बाही आपली अशी ठेवून घ्या अशा पद्धतीने, फक्त ठेवताना व्यवस्थित ठेवायची आहे. आता जेवढं शिल्लक आहे ना हे पहा तेवढं बरोबर असं कट करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता टॉप पूर्ण आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे पूर्ण असा उलटा करून घ्या आणि दंडघेर बघायचा आपला किती आहे ते बघत जा, ते महत्त्वाचं आहे. तुमचा मोजून घ्या. आणि बाही आपण जास्त अशी फिट्ट वापरत नाही, लूजमध्येच पकडतो थोडीशी, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे दंडघेर 6 इंच आहे. हे पहा बाही व्यवस्थित अशी पकडायची आहे. तुमचा किती सुद्धा दंडघेर असू द्या, इथे मी थोडंसं लूज पकडलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने 6 इंचावरती मार्किंग बरोबर असं करून घ्यायचं इथे. हे पहा इकडच्या बाजूला मार्जिन सुद्धा आपलं राहत आहे बरोबर, त्याच पद्धतीने हे सुद्धा बाजू व्यवस्थित पकडायची आहे दोन्ही सुद्धा. हे पहा हे सुद्धा बाजू व्यवस्थित अशी पकडून घ्या आणि 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हे पहा ह्या बाजूने 6 इंच घ्यायचं आहे बरोबर आणि इथं बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता खालून आपली शिलाई आलेली आहे, त्याच्यावरतीच बरोबर हे पहा इथे, हे पहा इथून खालून आलेली आहे, ह्याच्यावरती बरोबर अशी सरळ लाईन अशी ओढून घ्यायची आहे, ते लक्षात घ्या. हे पहा इथे आता ह्या सुद्धा बाजूला, कारण की बाही आपण जास्त अशी फिट्ट वापरत नाही, ते लक्षात घ्या. आता इथे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पहा इथून खालून अशी शिलाई आलेली आहे. इथं काय करायचं आहे, असं मार्किंग तुम्हाला करून दाखवते. इथे सुद्धा एक दंडघेरचं मार्किंग आहे, बघू शकता, त्याच्यावरती बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. सरळ मार्किंग करून घ्यायचं. इथं बरोबर असं मार्किंग केलेलं आहे. आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने पकडा, इथे दोन्ही सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे, ते लक्षात ठेवा. सुरुवातीला इथे थोडंसं असं बंद करून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे पहा आता इथून व्यवस्थित शिलाई घ्यायची आहे. हे पहा, इथे कट आहे. आणि जर तुमचा घेरचा टॉप असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, इथे कट नसतो बघा घेरच्या टॉपला, मग तुम्ही क्रॉसमध्ये ज्या पद्धतीने इथे शिलाई दिलेली असते ना, हे पहा थोडंसं मग क्रॉसमध्ये यायचं असतं, ते लक्षात घ्या. बाही अशाच पद्धतीने जोडा, फक्त फिटिंग करताना मग काय करायचं, घेरचं जर असेल तर थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचं असतं, ते लक्षात ठेवा. आता इथे आपला कट आलेला आहे. हे पहा, आता तिथपर्यंतच बरोबर बंद करून घ्यायचं अशा पद्धतीने पूर्ण, लक्षात घ्या. आता इथे सुद्धा एक डबल शिलाई मारून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने डबल शिलाई मारून घ्यायची आहे इथपर्यंत. थोडंसं बंद करून घ्या. हे पहा व्यवस्थित आपली इथे बाही जोडलेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला थोडासा टॉप लूज असेल, इथे सुद्धा छातीमध्ये असतो, तुमचा छातीचा पूर्ण घेर मोजून घ्यायचा आहे आणि ते इथं तुम्ही मार्किंग ह्याचा अशा पद्धतीने घडी घातली तरी सुद्धा चालेल. हे पहा अशी व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे. आणि इथून हा आपला मध्य झाला, घडी केल्याच्या नंतर ही फिटिंगची बाजू ह्या बाजूला येईल, आलं लक्षात. मग इथून तुमचा छातीचा चौथा भाग तुम्ही ह्या बाजूला मार्किंग करून घ्यायचा, लक्षात घ्यायचा. हे पहा हा सुद्धा आपला मध्य झाला घडी घातल्याच्या नंतर, ते लक्षात घ्या, कारण की ही गळ्याची बाजू आहे. पहा ही गळ्याची बाजू, मग ह्या बाजूने छातीचा चौथा भाग टाका किंवा तुम्हाला किती लूज ठेवायचा आहे त्यावरती तुम्ही अंदाजानुसार लूज सुद्धा ठेवू शकता. तिथे लगेच असं मार्किंग करून घेऊन इथे तुम्ही फिटिंग करू शकता. थोडीशी क्रॉसमध्ये अशा पद्धतीने घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. जर माझ्याकडे तसा टॉप आला तर मी नक्की तुम्हाला हे शिलाई करून दाखवणार आहे. आता ही वरची बाजू आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायची आहे. हे पहा इथे दंडघेर मार्किंग केलेलं आहे, असं व्यवस्थित इथे पकडायचं आहे. इथूनच घेणार आहे मी. हे पहा इथे कट आहे खालच्या बाजूला, हे पहा इथे इथूनच घेणार आहे. हे पहा ह्या बाजूने घेतली तरी सुद्धा चालेल. इथे पूर्ण बंद करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण फिटिंग करून घ्यायची आहे, वरच्या बाजूला घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बाहीवरती बरोबर अशी बाही पकडायची आहे. हे पहा अशा पद्धतीने कमी जास्त होऊ देऊ नका, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बरोबर अशी डबल कपडा असा व्यवस्थित पॅक होईल असं शिलाई देऊन घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता. परत इथे अशी डबल शिलाई देऊन घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने इथे आपली दोन्ही सुद्धा बाजू व्यवस्थित जोडून झालेली आहे. इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजू जोडून झाल्या व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आपली बाही कशा पद्धतीने जोडून झालेली आहे. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाही कट करायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून शिलाई करून तयार करून घ्यायची आहे. बघू शकता इथे हे पहा इथे आपला मुंडा सुद्धा एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. बघू शकता इथे पट्टी, हे पहा अशा पद्धती इथे सुद्धा अंतर बरोबर राहतं, ते लक्षात ठेवा. इथे सुद्धा बाहीचा दंडघेर बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली जोडली गेलेली आहे बाही. हे पहा ही सुद्धा बाजू तुम्ही इथे बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे दिसायला आणखीन व्यवस्थित दिसते. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. आणि ही सुद्धा तुम्ही बाजू बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली इथे बाही जोडून तयार झालेली आहे. इथे आपल्या दोन्ही सुद्धा टॉपच्या बाह्या जोडून तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही बाही कट करून बाह्या दोन्ही सुद्धा व्यवस्थित मार्किंग करून ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं तीच पद्धत तुम्ही वापरायची आहे. इथे फक्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही बाहीची उंची ठेवायची आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आणि ते पुढच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित पट्टी जोडून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना सेम झाली पाहिजे ते लक्षात घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बाही कटिंग आणि शिलाई करून बघायची आहे. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.